मी भावेश एकनाथ मात्र मी त्या बिल्डिंग मध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरण खाली आलो आणि खाली येताना दोन तीन लोक जात असताना आवाज आला बिल्डिंग दुसऱ्या माळ्यावर तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो माझ्या मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं मी समोरच्या माणसानं धक्का मारला माझ्या हातावर पडला हातावरन माझ्या पायावर पडून तो खाली माझ्या हातामध्ये तो माझ्या हाताला माझ्या पहिला तो ठेवला मग नंतर माझ्या तो हल्लूत हातावर ना थोडा सुलो पडलो आता तो व्यवस्थित आहे तो घरी आहे त्याला नेलीला हॉस्पिटल मध्ये पण तो सिटी स्कॅन करायला डॉक्टरने सांगितलं तो ओके तुला माहिती नाही तो वडण मला आवाज आला त्याच्यासाठी मी धावत गेलो समोर मला तो दिसत असताना मी त्याला पकडलं